मंडळी, पुढच्या बातम्या आहेत ह्या क्राईम रिपोर्टच्या आहेत आणि ह्या सांगताना खरोखरच दुःख होतंय, कारण महाराष्ट्रात Mumbai किंवा Mumbai च्या आसपास महिलांच्या सुरक्षिततेविषयी पुन्हा पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. ठाण्यातील Kapurbawdi पोलीस स्थानकाच्या हद्दीत एका धक्कादायक घटना घडली आहे आणि या घटनेत एका अल्पवयीन तरुणानं किरकोळ वादातून आपल्या अल्पवयीन प्रेयसीच्या अंगावर डिझेल ओतून तिला पेटवून दिलं. या घटनेत ती सतरा वर्षांची मुलगी सत्तर ते ऐंशी टक्के भाजल्याचं निष्पन्न झालंय. सध्या तिच्यावर Mumbai तल्या KEM रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि या प्रकरणी मुलीच्या आईच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करून आरोपी अल्पवयीन तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याची रवानगी ही बाल सुधारगृहात करण्यात आली आहे. भाऊबीजेच्या दिवशी पीडित तरुणी आणि तरुणामध्ये वाद झाला होता आणि त्यावेळीच अल्पवयीन तरुणानं तिला जीवे मारण्याची धमकी दिली. चोवीस ऑक्टोबरला ती तरुणी घरात एकटी असल्याचं बघून आरोपीनं तिच्या अंगावर डिझेल ओतून तिला पेटवून दिलं. तिच्या घरातून धूर येऊ लागल्याचं दिसताच परिसरातील नागरिकांनी तिकडे धाव घेतली. धक्कादायक बाब म्हणजे तरुणी आगीत होरपळत असताना आरोपी तरुण तिथंच बसून होता. लोक गोळा झाल्यानंतर त्यानं तिथून पळ काढला.
सकाळी ती घरी आली, त्यावेळी तिचा मित्र जो आहे तो पण घरी आलेला होता. दोघं घरामध्ये असताना त्या तिने ती जळालेली अवस्थेमध्ये होती. त्याच मुलाने तिला सिव्हिल हॉस्पिटलला आणलेलं होतं. त्याच मुलाने तिला काहीतरी केलं असावं अशी आईची तक्रार असल्या कारणाने आपण सी आर नंबर सातशे नव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे खुनाचा प्रयत्न हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये जो विधी संघर्ष बालक आहे त्याला ताब्यात घेऊन बाल न्यायालयासमोर हजर करून बाल न्यायालयाने त्याला बाल सुधारगृहामध्ये ठेवलेलं आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास आता ह्यापुढे चालू आहे.